म्हाडासारख्या शासकीय उपक्रमाने घरांच्या वाढीव किमती कमी करण्यासाठी सकारात्मक पावले उचलली असल्याच्या पार्श्वभूमीवर सिडकोनेही तत्सम निर्णय घ्यावा, अशी ठाम मागणी माजी आमदार संदीप नाईक यांनी शासनाकडे केली आहे. म्हाडाची अनेक घरे विक्रीअभावी पडून असून त्या घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे म्हाडाने त्रिसदस्यीय समितीची स्थापना करून घरांच्या किमती कमी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ही समिती म्हाडाच्या नुकसानशिवाय सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या घरांची शिफारस करणार आहे. संदीप नाईक म्हणाले की म्हाडा हा असा शासनाचा उपक्रम आहे, त्याचप्रमाणे सिडको महामंडळ देखील शासनाचीच कंपनी आहे. जर म्हाडा सामान्य जनतेला परवडणाऱ्या किंमतीत घरे उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेत आहे, तर सिडकोनेही या दिशेने तात्काळ पावले उचलायला हवीत. नाईक यांनी सरकारकडे विनंती केली आहे की सिडकोने देखील वाढीव दरांचा फेर आढावा घेऊन परवडणाऱ्या घरांचा निर्णय घ्यावा, जेणेकरून नवी मुंबईतील हजारो गृहप्रत्याशांना दिलासा मिळेल.